मुश्किल बर्बाद.
हां. बघा, इकडे चालू आहे चिकन फ्राय. तिकडची क्लिप कोण घेईल? तुम्ही घेता?
काय घेऊ की नको, जाऊ दे. सानी बाय.
तिकडे चिकन फ्राय बिचारे आता किचनमध्ये दिसणारी रात्रभर.
रात्रभर.
सगळे जेवेपर्यंत.
म्हणजे भांडी बिंडी मला घासायला लावताय काय तुम्ही आता रात्रभर?
नाही, इकडे चिकन. लेग पीस, लेग पीस टाकलाय का?
वास घेतो, सुगंध हे घेतोय वास.
कशा आता वाजले तर दुपारचं 1ला 5 मिनटं आणि सगळं पुसून वगैरे झालेलं आहे. आणि पिंकी ताई आलेत, म्हणजे आईंच्या मावशीची मुलगी आले तर आणि भाऊ आलेत, त्यांची मुलं आलेत. बाळाला आज म्हणजे जेवण आहे तर किंवा बारसं बोला. तर आता आम्ही त्यांना भाकरी बनवून घेते जेवायला, कारण येत नाही ना म्हणून विसरलं बोलायचं.
मी पाचवीला गेलेली तेव्हापासून पोरांच्या शाळा चालू मला जायला.
तर चिकन टाकणार आहे ताई. चिकनचं कालवण. नंदिनी वहिनी आलेले आहेत. चला, गेलेले आहेत सगळे पाहुणे. चिकन कमी पडलं ते.
संपलं ते टाक.
कोण राहिलं आता जेवायचं?
मी आणि काकाच आहे. कोण करतो रस्सा जरासा.
आई सगळ्यात शेवटी, मी सगळ्यात पहिले जेवले. भाकरी पण आहेत, पण सगळे जेवण
भाकरी म्हणाली भाकरी ना मधल्या काढा.
सगळे जेवण. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सुंदर सकाळ झालेली आहे. आज आहे संडे आणि आजच होतं बारसं, पण भटजी बोला की आजचा दिवस चांगला नाही, त्याच्यामुळे आज नाही, उद्या बारसं आहे, म्हणजे उद्या पाळण्यात टाकणार आहोत. आणि ज्या लोकांना म्हणजे बाबांनी पहिलंच आमंत्रण केलं आहे त्याला आज जेवण आहे चिकनचं. कोण कोण येते, कोण काय नाही, काय माहिती नाही. तर बघूया संध्याकाळी कोण कोण येते. ताईंच्या घरचे येणार आहेत, माझा मामा आला तर येणार आहे, काय माहिती नाही, बोलला येतो, पण बघूया संध्याकाळचं. यांनी मस्त चिकन मिक्स वगैरे करून ठेवलं आहे. मी बहुतेकांना तर उद्याचंच आमंत्रण केलं आहे, कारण नुसतं जेवणासाठी कोण येऊ शकत नाही आमच्या इकडचं म्हणून. तर ताईंनी मस्त चपात्या बनवल्या, तर मी चहा चपाती खाते. बाळाची पण आंघोळीला गेलेत, तोपर्यंत पटकन मी चहा चपाती खाते. वाजले 11:30, खूप टाईम झाला आहे. गौरांचं आंघोळ झाले, नाश्ता दिलाय, बाळ आंघोळ करते. काय झालं? आवाज आज तू काही येत नाही गुड्डू आज. ए बाबडू, आंघोळीला रडू येते. तोपर्यंत चहा पिते पटकन. तर आता मी घेतलेलं आहे भाऊंच्या रूमचे स्टाईल पुसायला. याच्या अगोदर मी लादी पुसता पुसता हॉलच्या सुद्धा स्टाईल पुसून घेतल्या. एवढं काळं काळं पाणी निघाला, मस्त वाटलं जरा, कारण आज माणसंसुद्धा येतील तर त्यांना बरं वाटेल जरा, म्हणून साफसफाई चालू केलेली आहे.
आधी जायचं.
आणि हे सुद्धा येता येता चालले तर यांचे पण आवाज येतोय. गप्प बसावं.
तर इथं मी तिथं व्हॉइस ओव्हर करते आणि यांचं बडबड चालू मध्येच. आता तर माझं स्टाईल पुसून झालेलं आहे. आता दरवाजा पुसून घेते, जरा साफसफाई केली पाहिजे ना. आणि उद्या सगळे येणार, पाळण्यात टाकायचं आहे तर, आणि आजसुद्धा येणार सगळे, तर मग जरा स्वच्छ दिसलं पाहिजे. आणि मला किती स्वच्छतेची आवड आहे तुम्हाला माहितीच असेल. भावांच्या रूममध्ये असं जरा सुकायला कपडेसुद्धा लावलेले आहेत. आता वाजले दुपारचं 1ला 5 मिनटं आणि सगळं पुसून वगैरे झालेलं आहे. आणि पिंकी ताई आल्यात, म्हणजे आईंच्या मावशीची मुलगी आले तर, आणि भाऊ आलेत, त्यांची मुलं आलेत. बाळाला आज म्हणजे जेवण आहे तर किंवा बारसं बोला. तर आता मी त्यांना भाकरी बनवून घेते जेवायला, कारण मला माहितीच नव्हतं, नाही तर मी सकाळीच बनवलं असतं, माहिती असतं तर. आता बसल्यात त्या बाळाजवळ बोलत बसल्यात, आता मी पटकन भाकरी बनवून घेते. तर पिंकी ताईसुद्धा गेलेले आहेत आणि वाजले 4, पाऊस अंधार केलेला आहे. आणि त्या गौरांशला पण इथं खेळणी काढून दिली, बसतोय. आता गौरांशने तर पुरं डोकं मॅट केलं गौरांशला तर.
पावडर.
गौरांशला तर काय करू काय समजत नाही. असं काय करू, असं काय करू की शहाणा होशील.
प्रोटीन पावडर दिले.
बिलकुल ऐकत नाही, बिलकुल मार नुसतं मार.
मग मी तुला आता
काय नको. मग मी बोलणं बंद करणार आहे गौरांसोबत.
नाही तर तुम्ही मला ना ते घेऊन दिलं ना की ना मी त्याला जी खेळणार.
ते तर रोजच तू तसंच बोलतोस, मी आज छान बोलणार, मी उद्या छान बोलणार, असं केलं तर बोलणार.
अरे मी तसं नाही बोलला. मी सांगितले ते तू घेऊन दे मला, मग मी त्याला सोबत खेळणार.
अरे वा, आणि 2 दिवसात तोडणार.
त्याच्यानंतर ते तोडणार नाही. ते नाही, ते तोडायचं कामाचं नाही आहे.
चला झोपतो आता, जरा आराम करतो. बाहेर तर मस्त असा अंधार पडलाय.
मग ते तोडायच्या कामाचं नाही आहे. ते तोडायच्या कामाचं नाही आहे. मुलं सगळे मुलं घेतात ते अजून खेळतात, जात टिकवतात. त्याच्याने आपण काय पण शी चॉक शी चॉक शी चॉक असे गेला की काय एक फांदी आणली आपण.
बाळ पण झोपले आणि ताई पण आलेल्या आणि पिंकी ताई पण आलेल्या, दोघी पण गेल्या. आता बघू संध्याकाळी कोण कोण येते, तर कंटिन्यू राहा.
स्पायडरमॅन सांगतो.
आज पप्पाकडनं फुल बारसा जोरात आहे. सकाळ सकाळी जाऊन मस्त चिकन आणलंय, कोलबी विकून मेहनत करून, मेहनतीच्या पैशाने बारसा करतात आहे ना. मेहनतीने बारसा आहे बाबडू तुझा, मेहनतच्या पैशाने. चिकन घेऊन आले, फ्राय करणार, खाणार, कोण येईल त्याला देणार, आजोबा येणार.
आणि खाणार.
ए बबरू, चिकन फ्राय सकाळ सकाळ मिक्स करून गेले बिचारे.
बिचारे.
हां, ये ये स्मार्ट बॉय, स्मार्ट बॉय.
बिचारे का? बिचारे का बोलतो?
बिचारे नाही, स्मार्ट बॉय. हा.
चला.
ए नंदिनी, निघाली.
हा हा.
ड्रेस बीस घालायचं का नाही? कोणी येणार आहे का नाही काय माहिती.
तुला माहिती आहे ना, तुला माहिती आहे.
उद्या तर उद्याचं माहिती आहे, उद्या येणार आहे. आजच्या पत्ता नाही, आजच्या पत्ता नाही. टोपं बिपं घासून ठेवायला लागले हो तुम्ही.
काय
मोठ्या टोपातलं चिकन छोट्या टोपात गेलं.
कमी झालं ना ते आता.
आता तिकडं
मी अर्धा किलो खाल्लं, तुम्ही लोकांनी अर्धा किलो तळलेलं.
मी नाही काय, चिकनची तयारी चालू आहे. चिकन,
चमली, हे चमली,
चिकनचा रस्सा केवढा घेतला कालवणाला?
जा आत. हा, कालवणाला काढायचे, पिशवी आहे ना, आता पण आणलंय.
किती घेतला कालवणाला?
ग्रेव्ही वगैरे जास्त बनवायचं. डंबुळू माझी डुंबुळू म्हणून. ए पप्पा, खा आणि कचऱ्याचा डबा टाकून ये तेवढा.
जरा टाकून ये रे.
ए,
अरे या त्यांना दिलं होतं.
येत नाही ना म्हणून विसरलं बोलायचं.
मी पाचवीला गेलेली तेव्हापासून पोरांच्या शाळा चालू, तिला पण जायला.
तर चिकन टाकणार आहेत आई. चिकनचं कालवण. नंदिनी वहिनी आलेले आहेत. मला असं केलं ना, मला काकूंची आठवण येते इथं बसून काहीतरी बनवलं होतं ना.
बरोबर.
कसली बी मी पण रेसिपी शूट केली. मला वाटते गुलगुले असं बघितलं ना, हा की मला त्यांची आठवण येते, त्यांच्या बसून करायच्या त्या.
बरं हे बघ, हे बघ, जा तू.
जा आर्यनला लवकर बोलवलं असतं ना, म्हणजे ये जरा गुंतलं असतं आमचं पण, येड गेलं असतं.
हं. आता गेलाय गोळ्या घेऊन, त्याला पण डॉक्टर घेऊन
हा, काय झालं?
जातो तिथं बाहेर नंबरला.
चहा ठेवते.
कसं डाग उठवून आलाय काय माहिती अंगावर. त्या अलर्जीचे डॉक्टर बोलले, कोणत्या तरी असे डास बीस काहीतरी चावतात नाही, त्याच्यामुळे अलर्जी आहे.
हा, आणि आता व्हायरल चालू आहे, व्हायरल सगळ्यांना ताप थंडी ताप थंडी.
है ना, हा बाई लवकरच.
तर आता मी अशी तयारी केली. हा त्या दिवशी घातलेला तो ड्रेस घातलाय, कारण कोण येईल कोण नाही काय माहिती नाही. त्याच्यामुळे नंदिनी वहिनीसुद्धा गेल्यात, एवढ्या चांगल्या आहेत ना, तर त्यांनीसुद्धा काहीतरी छान चांदीची वस्तू बनवले. तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेल. आता दाखवलं मला माझ्यासाठी साडी, परत बाळासाठी कपडे छान आणले त्यांच्या परीने त्यांनी आणलेत. काकू होत्या तर काकूंनीसुद्धा गौरांसाठी पैजण बनवलेले. थोडा मोठा झाला तेव्हा गौरांश, तर त्यांनीसुद्धा बनवलं. त्यांची ती काकूंची एक रीत चालू ठेवले, खूप चांगले आहेत ते सुद्धा. तर बघूया कोण कोण येते. याला फिडिंग करते आणि मग झोपवते. हा, तर सगळे आलेले आहेत, म्हणजे बाबांच्या भाच्या वगैरे, परत काय बोलतात बाया, बाबांच्या बहिणीची सून वगैरे, त्या सगळ्या वहिनी वगैरे सगळ्या आलेल्या आहेत आणि आमच्या इकडचे उद्या येणार आहेत. तर खूप धमाल चाललेली आहे मस्त. बघू घ्यायला भेटलं व्हिडिओ क्लिप तर घेईल मी, नाहीतर मग जरा काय म्हणतात लाज वाटते ना. सगळे रूममध्ये येऊन मस्त बघितलं बाळाला, सगळ्यांची मज्जा मस्ती चालू आहे. हे चिकन फ्राय करतात, थोडंसं दाखवते मी. याला यो झोपला नाही त्याच्यामुळं मला बाहेर जाता येत नाही, तिथे याला झोपवत बसले. बघा गौरांची बडबड बडबड चालू आहे तिकडं. आता बघते याला इथं टाकते, जर झोपला तर खेळा तर खेळा, मग मी जाऊन येते तिकडं. तर तुम्हाला सुद्धा दाखवते थोडंफार.
मुश्किल बरबाद.
हां बघा इकडे चालू आहे चिकन फ्राय. तिकडची क्लिप कोण घेईल, तुम्ही घेता?
काय घेऊ की नको, जाऊ दे. सानी बाय.
तिकडे चिकन फ्राय बिचारे आता किचनमध्ये दिसणारी रात्रभर सगळे जेवेपर्यंत.
रात्रभर म्हणजे भांडी बिंडी मला घासायला लावता की काय तुम्ही आता रात्रभर?
नाही इकडे चिकन लेग पीस टाकलाय का?
वास घेतो, सुगंध हे घेतोय वाफ, म्हणजे वाफ घ्यायला मला सर्दी नको व्हायला, पाऊस बिऊस पडतोय, भिजलोय ना.
कशाला ठेवलंय ते? <laughs> भाताला भात ना, भात भात चिकन फ्राय.
हो, त्याचे नाव काय आहे?
कोण कोणाचा
तो व्हाईट टी शर्ट वाला.
काय नाव आहे त्याचं? जीवा.
हा, ते तो फोन बघते त्याच्यामधलं मला व्हिडिओ काढायचे भरपूर सारे, अजून त्यांनी मामी बघणार.
काय कसं फोन बघायचं? गेलेले आहेत सगळे पाहुणे. चिकन कमी पडलं ते.
संपलं ते टाक.
कोण राहिलं आता जेवायचं?
मी आणि काकाच आहे. कोण करतात रस्सा जरासा.
आई सगळ्यात शेवटी, मी सगळ्यात पहिले जेवले. भाकरी पण आहेत, पण सगळे जेवण
भाकरी म्हणाली भाकरी ना ड्रम मधल्या काढा.
सगळे जेवून गेले ते. बरं झालं. आता कपडे टाकून घेते. मशीनमधनं कपडे नाही काढले, मुलं सगळे हातबीत लावतो म्हणून. हां, मग काकांना बोललो, काकींना 10 वाजेपर्यंत पाठवा.
हा.
हा, 10, 10:30, 11, 11:30पर्यंत टाकू, 12च्या आतमध्ये पाळण्यात. उद्या लवकरच उठायला लागेल. उद्या झोपून जमणार नाही, खास कर मला, मीच लेट उठते.
हा?
खास करून मला, मीच लेट उठते. उद्या लवकरच उठायला लागेल.
काकांना वाटत नाही म्हणून ते तो भाकरी ना ते ड्रम मधलं काढले.
तर आज आमचा बबडू काय झोपत नाही, एवढी सारी माणसं बघून. त्याच्याच थोडेसे कपडे टाकून घेतले तर हा उठला. आणि आई तिकडं जेवण वाढतात, आईसुद्धा धावपळ धावपळ खूप झाली त्यांनाच एकटीला, म्हणजे होत्या ताई वगैरे सगळ्या वाढायला होत्या, सगळ्यांनी मदत केली, पण मला जायलाच नाही भेटलं बिलकुल, इथून रूममध्ये बाहेर जायला नाही भेटलं. मग याला घेऊनच हलवत हलवत गेले मी. ओले बाबा, ओले बाबा, काय झालं बाबू? आव <laughs> आता दृष्ट काढली मग एवढी सारी बघून गेली तर, आणि छान वाटलं सगळे आले तर, पण व्हिडिओ काढायला भेटला आणि मला बाहेरच नाही जायला भेटलं तर. आणि गौरांश इकडं आहे, गौरांशला बघू उद्या खेळणे आणायला गेलं तरी टाईम भेटला तर, कारण उद्या पाळण्यात टाकायचं आहे म्हणून उद्यासुद्धा काही गडबड, उद्या लवकर उठायला लागणार आहे, बिलकुल लेट उठून चालणार नाही त्याच्यामुळं, कारण मला माझीसुद्धा तयारी करायला लागणार, परत सगळं सगळं लवकरच उठायला लागेल. 6:30 7पर्यंत तरी, 7पर्यंत तरी उठायलाच लागणार, तेव्हा सगळं होणार पटापट पटापट. तर बघूया, तसाच एक टार्गेट ठेवायचं, 7 वाजता डोळे उघडले पाहिजे बाबा माझे. आणि आता वाजलेत ना 11 वाजलेत, अजून आई ते काका आले तर त्यांना वाढतात जेवण, आणि आई जेवलं नाही, आई आता चहा बिस्किट खाणार आहेत, मधात मला जेवायची इच्छा नाही, अजून फ्रेश वगैरे व्हायचं, सगळं सगळं याला झोपवायचं आहे, ते झोपतच नाही, मला अजून रूममध्ये कपडे टाकायचे आहेत. तर चला व्लॉग हा आजचा इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या म्हणजे बारशाच्या व्हिडिओमध्ये बाळाच्या. बघू जसं होईल तसं व्हिडिओ शूट करेल, गुड्ड्या आले तर गुड्ड्याला सांगेल, म्हणून भेटेल त्याला सांगेलच मी. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बारशाच्या. तर स्टे ट्यून, कंटिन्यू राहा. तर आज आमचा बबडू काय झोपत नाही, एवढी सारी माणसं बघून त्याच्याच थोडेसे कपडे टाकून घेतले तर हा उठला. आणि आई तिकडं जेवण वाढतात, आईसुद्धा धावपळ धावपळ खूप झाली त्यांनाच एकटीला, म्हणजे होत्या ताई वगैरे सगळ्या वाढायला होत्या, सगळ्यांनी मदत केली, पण मला जायलाच नाही भेटलं बिलकुल, इथून रूममध्ये बाहेर जायला नाही भेटलं. मग याला घेऊनच हलवत हलवत गेले मी. ओले बाबा, ओले बाबा, काय झालं बाबू? आव. <laughs> आता दृष्ट काढली मग एवढी सारी बघून गेली तर, आणि छान वाटलं सगळे आले तर, पण व्हिडिओ काढायला भेटला आणि मला बाहेरच नाही जायला भेटलं तर. आणि गौरांश इकडं आहे, गौरांशला बघू उद्या खेळणे आणायला गेलं तरी टाईम भेटला तर, कारण उद्या पाळण्यात टाकायचं आहे म्हणून उद्यासुद्धा काही गडबड, उद्या लवकर उठायला लागणार आहे, बिलकुल लेट उठून चालणार नाही त्याच्यामुळं, कारण मला माझीसुद्धा तयारी करायला लागणार, परत सगळं सगळं लवकरच उठायला लागेल. 6:30 7पर्यंत तरी, 7पर्यंत तरी उठायलाच लागणार, तेव्हा सगळं होणार पटापट पटापट. तर बघूया, तसाच एक टार्गेट ठेवायचं, 7 वाजता डोळे उघडले पाहिजे बाबा माझे. आणि आता वाजलेत ना 11 वाजलेत, अजून आई ते काका आले तर त्यांना वाढतात जेवण, आणि आई जेवलं नाही, आई आता चहा बिस्किट खाणार आहेत, मधात मला जेवायची इच्छा नाही, अजून फ्रेश वगैरे व्हायचं, सगळं सगळं याला झोपवायचं आहे, ते झोपतच नाही, मला अजून रूममध्ये कपडे टाकायचे आहेत. तर चला व्लॉग हा आजचा इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या म्हणजे बारशाच्या व्हिडिओमध्ये बाळाच्या. बघू जसं होईल तसं व्हिडिओ शूट करेल, गुड्ड्या आले तर गुड्ड्याला सांगेल, म्हणून भेटेल त्याला सांगेलच मी. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बारशाच्या. तर स्टे ट्यून, कंटिन्यू राहा.